माझा आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रासाठी एक अभिमानास्पद बातमी. छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले UNESCO च्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ट्विटद्वारे ही माहिती दिली. या यादीत chhatrapati shivaji maharaj यांचे महाराष्ट्रातील 11 तर tamil nadu तील एक जिंजी किल्ल्याचा समावेश आहे. तर शिवरायांच्या 12 किल्ल्यांना UNESCO कडून जागतिक वारसा दर्जा मिळालाय. राज ठाकरेंकडून सरकारचं अभिनंदन करण्यात आलंय आणि खोचक सल्ला देखील देण्यात आलाय. दर्जा दिला म्हणून UNESCO ला गृहीत धरू नका असं राज ठाकरेंनी म्हटलंय. निकष नीट नाही पाळले तर UNESCO हा दर्जा काढून घेतं असे खडेबोल देखील राज ठाकरेंनी सुनावलेत. धर्म जात न पाहता गडकिल्ल्यांवरची अनधिकृत बांधकामं पाडून टाका असं देखील राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. तर राज ठाकरेंनी आपल्या एक्सपोजद्वारे नेमकं काय म्हटलंय आणि काय सल्ला दिलाय आपण पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या 12 किल्ल्यांना UNESCO नं जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिला. फक्त सरकारला एक आठवण करून द्यावीशी वाटते ती म्हणजे UNESCO नं जागतिक वारसा दर्जा दिला म्हणून UNESCO सारख्या संस्थांना गृहीत धरता येत नाही. निकष नीट पाळले नाहीत तर UNESCO हा दर्जा काढून घेतं याची आतापर्यंत दोनच उदाहरणं आहेत. यामुळे सरकारनं फक्त आनंद साजरा करू नये तर एका मोठ्या जबाबदारीचं भान देखील बाळगावं. या सर्व गडकिल्ल्यांवरची जी काही अनधिकृत बांधकामं आहेत ती तात्काळ पाडून टाका. त्यात जात धर्म पाहण्याची गरज नाही असं raj thackeray म्हटलेत. आणि या संदर्भात भाजप